पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रहाटणीतील माजी नगरसेवक चंद्रकांत अण्णा नखाते यांच्या विकास कामांची पुन्हा एकदा चर्चा. ट्विन सिटी न्यूजने रहाटणीतील नागरिकांशी थेट संवाद साधत जाणून घेतल्या भावना आणि प्रतिक्रिया. पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना आता वेग आलेला असताना रहाटणी परिसरातील माजी नगरसेवक चंद्रकांत अण्णा नखाते यांच्या कारकिर्दीतील विकास कामांबाबत नागरिकांमध्ये सकारात्मक चर्चा होताना दिसते आहे. ट्विन सिटी न्यूजच्या प्रतिनिधींनी रहाटणी परिसरात जाऊन स्थानिक नागरिकांशी संवाद साधला आणि यावेळी नागरिकांनी रस्ते, पाणीपुरवठा, ड्रेनेज व्यवस्था, नागरी सुविधा तसेच मूलभूत सोयी सुविधांसाठी करण्यात आलेल्या कामांचा उल्लेख केला. काही नागरिकांनी कारकिर्दीत प्रत्यक्ष काम दिसले, समस्यांवर वेळेत प्रतिसाद मिळाला अशा प्रतिक्रिया दिल्या, तर काहींनी आगामी काळात आणखीन विकास अपेक्षित असल्याची भावना व्यक्त केली. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक नेतृत्वाच्या कामगिरीवर मतदारांचा भर असल्याचं या संवादातून स्पष्ट झालं आहे. विकास कामेच आगामी निवडणुकीत निर्णायक ठरणार असल्याचे चित्र आहे.
नमस्कार मंडळी, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. सर्वत्र निवडणुकांचं वातावरण आहे. शहरात वेगवेगळ्या विकास कामांची चर्चा आता रंगते आहे. पिंपरी चिंचवड शहरातील रहाटणी या भागामध्ये आपण आलेलो आहोत, प्रभाग क्रमांक सत्तावीस. या ठिकाणी काही महिला आहेत, आपण त्यांना विचारूयात त्यांच्या प्रभागामध्ये, त्यांच्या रहाटणीमध्ये काय विकास झालेला आहे, काय कामं शिल्लक आहेत, काय त्यांच्या अपेक्षा आहेत. आपण या प्रभागातील महिलांना विचारूया. तुमच्या प्रभागात नगरसेवक कोण होते?
अ, चंद्रकांत अण्णा नखाते.
चंद्रकांत अण्णा नखाते. काय सांगाल त्यांच्या कार्याबद्दल, कामाबद्दल काय सांगाल?
काय त्यांनी भरपूर कामं केलीत आम कॉलनीमध्ये पण, रहाटणीमध्ये पण.
हो.
त्या अश्वरूढ अ, शिवाजी महाराजांचा पुतळा त्यांनी इथं केलेला आहे चांगला.
बर बर बर.
आणि स्म स्मशानभूमी पण केलेली आहे चांगली.
बर हां हां
पहिलं कसं पत्र्याच वगैरे होती, आता अत्याधुनिक अ, केलेली आहे पूर्ण म्हणजे.
बर.
अ, अण्णांनी आमच्या इकडे आमच्या प्रभागामध्ये लहानात लहान कॉलनीमध्ये आधी डांबरीकरण होतं रस्त्याचं, आता त्यांनी सिमेंटचे रस्ते बनवून पूर्ण सिमेंटीकरण केलं आणि रस्ते खूप चांगले झाले.
बर. बर. बर.
लाय लाईटीचे वगैरे कामं भरपूर केलेले आहेत.
बर.
अ, रोडचे, रस्त्याचे सगळं व्यवस्थित केलेलं आहे.
बर. बर.
अ, जेव्हा अण्णा होते कामामध्ये त्यांनी खूप अशी विकासाची कामं केली, जशी की रस्त्यांची कामं केली, ड्रेनेजची केली, लाईट, पाणी.
बर. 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 हं.
परत अण्णा जेव्हा होते तेव्हा असं भीतीमुक्त वातावरण होतं सगळीकडे, म्हणजे आपल्या विभागाचा हा विकासच झाला.
बर. बर. महिलांसाठी त्यांनी काय काम केले, काय सांगू शकाल?
आमचं बचत गटाचं म्हणजे थोडा प्रॉब्लेम आला होता, त्यांनी ते सॉल्व्ह करून दिला.
हं.
बँकेमध्ये आमचं ते खातं चालू करत नव्हते.
हां हां
अ, ब- सुमन महिला बचत गट आमचं चालू केलेला आहे, पण तिथे कसं बँकेमध्ये आम्हाला सहकार्य करत नव्हते.
हां.
मग आम्ही यांची मदत घेतली, यांच्या मदतीने आमचं ते आता पूर्ण झाले.
बर.
मी रहाटणी गावाची नागरिक आहे. जिथे सर्वत्र सुरक्षिततेचा प्रश्न असतो तिथे आम्ही रहाटणी गावाच्या महिला मात्र सुरक्षित आहोत, कारण अण्णा इथे महिलांच्या सुरक्षिततेसाठी नेहमी तत्पर असतात. याहून जास्त काय हवंय?
बर.
त्यांच्या कामाबद्दल काय सांगाल?
अण्णा प्रत्येक कामासाठी नेहमी तत्पर असतात. अगदी ऑफिशियली काम असू दे किंवा कुठलेही छोटे मोठे समस्या असू दे, त्यासाठी ते नेहमीच तत्पर असतात नागरिकांच्या मदतीसाठी.
तुमच्या समस्या आतापर्यंत सुटलेल्या आहेत त्यांच्याकडनं?
हो, खूप खूप समस्याचं त्यांनी निराकरण केलेलं आहे.
महिला सुरक्षेचं तुम्ही बोललात, महिला सुरक्षा म्हणजे नेमकं काय होतं तुमच्यासोबत?
हं. खरं सांगायचं तर आम्ही निर्भीडपणे कधीही घरातून बाहेर रहाटणी गावात फिरू शकतो. आम्ही कुठल्याही कामासाठी कामावरून घरी कधीही परत आलो तरी आम्ही खूप सुरक्षित असतो आणि त्यांचे कार्यकर्ते नेहमी मदतीला तयार असतात.
माजी नगरसेवकांच्या कामांबद्दल काय सांगाल? तुम्हाला काय सांगता येईल?
ओके, तर ॲक्च्युली त्यांनी लाईक खूप काय काय केलं आहे आमच्या सोसायटीसाठी. ते नेहमी फेस्टिवल्स वगैरेला इथे येतात, हेल्प करतात आम्हाला. आणि इथे रहाटणी गावामध्ये त्यांनी एक छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पण स्थापित केली आहे, ती लाईक खूप मोठी गोष्ट आहे. आणि गणपतीमध्ये पण ते तिथे त्यांच्या एरियामध्ये एक पॉन्ड तयार करतात, जिथे आम्ही आमच्या सोसायटीच्या गणपतींचं पण विसर्जन करतो आणि ते ॲक्च्युली एन्व्हायरमेंटसाठी पण खूप चांगलं आहे. ते दांडियासाठी पण इथे येतात आणि लाईक खूप फॅसिलिटीज वगैरे प्रोव्हाइड करतात. हां, आम्ही ह्या एरियामध्ये खूप सेफ फील करतो. आम्हाला कधी पण काही प्रॉब्लेम जरी आला तरी आम्हाला माहिती आहे की अण्णा नेहमी एका कॉलवर आमच्यासाठी येतील वगैरे.
अ, माझं नाव किरण प्रवीण देशमुख आणि मी श्रीनंदा क्लासिक सोसा सोसायटी रहाटणीमध्ये राहतो.
बरं, तुमच्या प्रभागातल्या नगरसेवकांचं नाव काय होतं?
अ, चंद्रकांत अण्णा नखाते साहेब.
त्यांच्या एकूण कारकिर्दीबद्दल काय सांगाल? त्यांच्या कामाबद्दल काय सांगाल?
अ, त्यांच्या कामाबद्दल मी हेच सांगू शकतो की त्यांनी अ, डा डांबरी रस्ते जे होते ते त्यांनी कॉन्क्रीट रस्ते बनवून दिले. कारण की डांबरी रस्ते नॉर्मली एक दोन वर्षात खराब व्हायचे आणि कॉन्क्रीट रस्त्याचं काय आहे की अ, वीस पंचवीस वर्षाचं काही त्याला टेन्शन नाही आहे. त्यामुळे ते एक सोय त्यांनी सगळ्यात चांगली केलेली आहे. आणि दुसरी जर अ, काम माझ्या लेखी जर म्हणायचं झालं तर आमच्या सोसायटीची आहे ना नॉर्मली एक दोन एक वर्षामध्ये दोन तीन वेळा आहे ना लाईट डिस्कनेक्ट व्हायची, जसं की दोन तीन दिवस व्हायची.
हम्म, हम्म.
आ, ते ते जे कनेक्शन आहे, अंडरग्राऊंड कनेक्शन होतं लाईटचं, ते त्यांनी परमनंट सोल्युशन करून दिलं. मोठी वायर्स त्यांनी तिथं टाकून दिलेले आहे आणि ते एक परमनंट सोल्युशन झालेलं आहे माझ्या मते तरी. बिलकुल आमचा पाठिंबा असणारच आहे, माझ्या पूर्ण फॅमिलीचा पाठिंबा असणार आहे आणि माझ्या मते तरी मला असं वाटतं पूर्ण श्रीनंदा क्लासिक सोसायटीचा प्र- पाठिंबा त्यांना असणारच आहे. आणखी त्यांनी प्रभागासाठी खूप काही गोष्टी केलेल्या आहेत, सोसायटीसाठी पण केलेल्या आहेत. जसं की मी सांगायचं झालं तर आमच्याकडे जेव्हा गणेश मंदिर बांधलं गेलं इथं तेव्हा तेव्हा त्यांनी त्याच्यात पण मदत केली. जे काय सपोर्ट पाहिजे असतो त्यांना सांगितल्यावर ते नक्की करतात.
आप यहाँ पर कितने सालों से रहते?
अट्ठाईस साल हो गए.
अट्ठाईस साल.
पिछले नौ साल में यहाँ पर क्या डेवलपमेंट हुआ है, क्या बता सकते हैं?
बहुत सारा डेवलपमेंट, बहुत काम किया।
अच्छा.
रोड नहीं था पहले, अच्छा सा रोड नहीं था, अभी अच्छा सा रोड तो आपके सामने ही देख लीजिए, अच्छा सा रोड बन गया, फुटपाथ बन गया, ड्रेनेज लाइन बन गया, पानी का लाइन हो गया और अंडरग्राउंड केबल हो गया।
हम्म. हम्म. हाँ. हम्म. हाँ. अच्छा.
अभी ये तो पहले तो कुछ भी नहीं था, तो इतना सब कम हो गया।
हम्म. अच्छा.
पीछे से उनको आपका ये हो गया, अपना गार्डन हो गया और छत्रपति महाराज का ये हो गया पुतले का, और स्मशान भूमि सब जगह में दोनों तरफ हमारा इस तरह लेफ्ट और राइट, लेफ्ट में यहाँ का हो गया, राइट का यहाँ का हो गया।
हाँ. हम्म. हाँ.
वो
अच्छा, यहाँ पर कौन थे? यहाँ पर नगर सेवक कौन थे?
इधर चंद्रकांत नखाते।
कैसा रहा उनका काम?
अच्छा है, अच्छा,
काम अच्छा रहा. आने वाले इलेक्शन में आप उनको वोट देंगे?
क्यों नहीं, जो भी हमारा आदमी रहेगा उसको देना ही पड़ेगा ना।
हाँ हाँ.
जो अच्छा काम करता है उसको तो वोट देना ही देना है ना, जो काम नहीं करता उसको देता नहीं। इलेक्शन में तो आपको मालूम पड़ता है ना, तो अच्छा काम नहीं करता वो एक ही बार चुन के आया तो दोबारा आता ही नहीं है।
यस, सही.
अभी बार बार जो आएगा बोले तो उसको वोट काम करता ही रहेगा ना, ये भी तो आता है।
यस. आंटी, आप क्या बताओगे हमें?
हम तो बताएंगे बहुत अच्छा आदमी है, अच्छा बनाया है, अच्छा इधर हमारा बहुत डेवलपमेंट हुआ है। जब भी हम लोग इधर आते तो जंगल सा था पूरा, इतना साफ सफाई हो गया, इतना अच्छी तरह से रोज जो झाड़ू वाला आता है, कचरे वाला आता है, सब अच्छी तरह से सब अच्छी तरह से चल रहा है।
हाँ.
अभी रोज आता है गाड़ी,
पानी पानी खराब था, पानी भी अच्छा हो गया अभी। सब जो भी हम लोग कंप्लेन करते हैं वो देखता है, आके खुद देखते हैं और उसका काम करते हैं, खुद आके देखते,
आके खुद
खुद आता है ना, बुलाने पे आता है, खाली फोन पे नहीं बात करता, फोन पे बात करता है, बाद में आके तो देखता है हो गया क्या नहीं हो गया, सबके पास आता है।
खुद आता है, एक
हाँ, खाली हमारे पास भी नहीं है।
खुद आदमी को भी देखता है रोज, सबका घर में जाता है।
आया तो दो घंटा तो ये एरिया में सब घर में सब जन पहचानता है,
अच्छा, आपको जो हाँ, आपको कोई दिक्कत होगी तो आपको इजी अवेलेबल होते हैं?
और घर का जैसा आदमी है, ऐसा नहीं है।
होता है
बिल्कुल।
हाँ,
इसी अवेलेबल, एक फोन कॉल पे आ जाता
आ जाते.
इवन आउट ऑफ स्टेशन रहेगा तो भी फोन उठाता है, बात करता है,
है, बात बात करते।
हाँ हाँ.
बोलते हैं कि हम आउट ऑफ स्टेशन है, हम ये टाइम है, उनको जो ऑफिस में है बता के आपका काम कर देंगे.
तुमचं नाव काय काका?
माझं नाव रमेश शिंदे.
कुठे राहता तुम्ही?
मी आर्य उद्यान सोसायटी.
आर्य विधान सोसायटी कुठे येते ही?
हा, हे आपल्या सुयोग सोसायटी, सुयोग कॉलनीला.
रहाटणीत आहे का?
हो.
बरं. तुमच्या प्रभागातले नगरसेवक कोण आहेत?
चंद्रकांत अण्णा नखाते.
चंद्रकांत नखाते. त्यांच्या मागील पाच वर्षात, मागच्या नऊ वर्षामध्ये काय कामं केली त्यांचे काय सांगू शकाल?
त्यांनी पुष्कळ कामं केलेले आहेत. त्यांनी पूर्ण रहाटणीमध्ये रस्त्यांचं सिमेंटीकरण, गल्ल्यांचं सिमेंटीकरण, आणखीन ज्या आपल्या गटारी आहेत त्यांनासुद्धा त्यांनी व्यवस्थित केलेलं आहे. आता कुठेही पाणी तुंबत नाही आणि त्यामुळे नागरिकांना फार बरं वाटतं.
बर. अजून दुसरे काय कामं केले त्यांनी रस्त्यात?
आणि त्यांनी जे आहे इथे सगळ्यात मोठा छत्रपतीचा पुतळा उभा केला आहे, जो जगात सगळ्यात मोठा आहे.
बर बर
त्या छत्रपती उद्यान जे आहे, आपलं संभाजी गार्डन जे आहे, त्याचंसुद्धा त्यांनी म्हणजे सुशोभीकरणमध्ये त्यांनी आपला हातभार लावला आहे.
बर.
आमच्यात चंद्रकांत अण्णा नखाते ह्यांचं आठ नऊ वर्षापासून कसं मी इथं आल्यापासून तर ओळख आहेत आणि आम्ही कॉल केला तरी त्याने लगेच रिसीव्ह करून आमच्यासाठी काही आमच्या समस्या असू दे त्याने प्रसिद्ध अं, म्हणजे आम्हाला हेल्प करू शकतात. लगेच येऊन आम्हाला सगळं का लाईटाचे काय प्रॉब्लेम झाला, लाईटिंगचं वगैरे, पाण्याचं वगैरे लगेच येऊन काही बघून हे करू शकतात. प्र- प्रशिक्षणासाठी टू व्हीलरचं त्यांनी क्लासेस घेतले होते यामध्ये आणि व्यवस्थित त्यांनी हँडल केले सगळं. आमच्यासाठी मोफत हे केला होता तो. हां, आणि कुकिंग क्लासेस, मेहंदी क्लासेस, शिवण क्लासेस, मी स्वतः ब्लाऊज पण शिवते आता त्या क्लासेसमधून वगैरे व्यवस्थित चालू आहे सगळं. हां, चांगलं आहे. म्हणजे ते हो.
तुम्हाला रोजगार उपलब्ध झाला त्यांना?
आमचे नगरसेवक चंद्रकांत नखाते, अण्णा नखाते हे होते. आठ नऊ वर्षापासून ते काम चांगले केले. आम्ही ओळखतो पंचवीस वर्षापासून त्यांना, पण आठ नऊ वर्षापासून त्यांनी जे कामं केलेत किंवा रहाटणीमध्ये शिवाजी महाराजांचं एक स्मारक उभे केलेत, अजून रहाटणीमध्ये स्मशानभूमी केले आणि आमचे प्रभागातले सगळे रोड बनवले. अजून आमच्या इथं काही प्रॉब्लेम असेल एखादा, आम्ही फोन केलं तर त्याला उचलून प्रतिसाद देत आहेत. त्यांचे काय कामं असतील किंवा दुसऱ्यांकडून के करून घ्यायचे असतील, पाण्याचे वगैरे कामं केले तर ड प्रभागला फोन करून तिथली माणसं पाठवत आहेत. अजून त्यांनी आमच्यासाठी बचत गट ओपन करून दिले. शंभर बचत गट केले, पण आमच्या त्यातलंही एक बचत गट आहे. अजून त्याच्यानी आम्ही एक महिला एक उद्योग केलं, त्याच्यामध्ये मी माझं स्वतःचं एक बिझनेस चालू केलं. मी मशीन क्लासचं शिकले आणि मशीन क्लासचं मी घरीच आपलं ब्लाऊज वगैरे शिवून देते. त्याच्यामध्ये मी माझ्या घरच्यासाठी उत्पन्न आर्थिक व्यव थोडंसं मी हा प्रतिसाद देते. मग पाण्याचा एक प्रॉब्लेम होता आमच्या रोडला, मग ते आम्ही फोन केलं तर त्यांनी अण्णांनी केव्हाही करू दे, दुपारी, रात्री किंवा सकाळी कोणत्याही वेळेस आम्ही फोन केला ना त्या वेळेला त्यांनी प्रतिसाद देऊन माणसं पाठवून कामं करून घेतले. चंद्रकांत अण्णा नखाते त्यांनी आमच्या प्रभागातले चांगले कामं केलेले आहेत.
चंद्रकांत अण्णा नखाते यांना मी गेले आठ नऊ वर्षे ओळखते. त्यांनी म्हणजे रोडची कामं, मशानभूमीची, नंतर आपल्या रहाटणीत शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला, म्हणजे तो जगात तरी इथं कुठं नाही असा तो पुतळा उभा केला. महिलांसाठी पहिलं तर त्यांनी आम्हाला माहिती नव्हतं की गट ओपन करण्यासाठी काय लागतं किंवा बँकेत अकाउंट कसं खोलायचं. ते अकाउंट खोलण्यापासून त्यांनी महिलांना शिकवलं आणि त्याच्यातून आपली बचत होणारी बचत आपल्या संसारासाठी उपयोगी पडते. मग त्या बचतीतून आपण घरातल्या लोकांना मदत करू शकतो किंवा इतर महिलांना ते कर्ज घेता येत नाही तर त्या गटामधून कर्ज त्यांना ते मिळतं. आणि त्या मग कर्जातून त्यांचे म्हणजे कोणाचे शालेय शाळेसाठी किंवा काही कामासाठी, त्यांच्या घरकामासाठी त्याचा उपयोग त्या गटातील
हं.
तेवढाच आर्थिक मदत होत.
हा रकमेचा आर्थिक मदत होते. आणि त्या बचतीतून पण आपल्याला म्हणजे एखादं एक एकट्टा रक्कम घेऊन कुठलंही घरातलं काम करता येतं, म्हणजे त्या घरातल्या कामासाठी त्याचा फायदा झाला आम्हाला.
त्याचा तुम्हाला फायदा झाला.
गट माहिती नव्हतं आम्हाला, त्यांनीच सुरुवात करून दिली. पण पंधरा वर्ष पूर्ण झाले आमच्या या बचत गटाला.
हं.
आतापर्यंत कुठलीही काही बी शिकायत कुणाचीच नाही.
हं, हं.
व्यवस्थित बचत गट चालले आणि सगळ्यांचे व्यवस्थित पैसे देणं घेणं आमचे व्यवस्थित झाले. त्यांच्यामुळं आम्हाला माहिती पडलं, नाहीतर बचत गट माहिती नव्हतं आम्हाला, कोणाला कर्ज कसं द्यायचं आहे, काय बोलायचं हे सुद्धा माहीत नव्हतं. त्यांच्यामुळं आम्हाला अण्णा नखातेमुळं माहिती पडलं.
अण्णांनी गार्डन ज्येष्ठ नागरिकांसाठी गार्डन करून दिलंय, वाचनालय करून दिलंय. त्याच्यानंतर एक स्मशानभूमी उभी करून दिली आहे. बऱ्याचशा सोयी करून दिल्यात. म्हणजे त्यांनी आम्ही कुठलेही प्रश्न घेऊन गेलो त्यांच्याकडं की त्या प्रश्नांचं त्यांनी निरसन करून त्याच्यावर मार्ग काढलेला आहे.
बरं.
कुठल्याही वेळेला त्यांना फोन केला, बोलवलं तरी ते स्वतः येतात, नसतील स्वतः तर लोकांना पाठवून कामं करून घेतात.
हं. हं. बरं.